नमस्कार मित्रांनो, हे बघा आम्ही शेकोटी केलेली आहे. माझ्या पप्पांनी केलेली आहे. हे बघा, पंखा सोडून हे असे सुपलीने करायला लागलेत. मला खूप थंडी वाजत होती म्हणून मी पप्पांना जाळ करायला लावला. हे बघा, आमच्या पप्पांनी किती मस्त जाळ केलाय. या शेकायला. हे बघा, आमचे पप्पा शेकोटी करायला लागलेत. हे बघा, आम्ही आतमध्ये घेतला शेकोटी. आमची मी, दादा, मम्मी सगळे शेकत होतो आणि त्याच्यात ओवा टाकून शेकत होतो. आमच्या पप्पाने खूप छान शेकोटी केलेली आहे. तुम्ही पण आमच्या व्हिडिओला, चॅनलला कमेंट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आमचा नक्की व्हिडिओ आवडला तर सांगा, कमेंटमध्ये सांगा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बाय, भेटूया.